कसं तयार करायचं आहे हे आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी शिकवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला काय करायचं आपल्याला, हा एक वरती एक चार्ट दिलेला आहे किंवा वरती एक माहिती दिलेली, ती माहिती तुम्हाला समजून घ्यायची आहे की नेमकी ती माहिती काय आहे. तर बघा या ठिकाणी आपण काय केलंय, हा जो आहे ना हा आहे काना. हा काय आहे? काना. मराठीमध्ये एखाद्या अक्षराच्या पुढे काना दिला जातो त्यावेळेस त्याचा उच्चार आ असा होतो. जसे की या ठिकाणी बघा सुनीता, तच्या पुढे एक काना दिलेला आहे, ता असा उल्लेख झाला त्याचा, सुनीता, बरोबर. तर हा झाला काना. काना आला तर आपल्याला तिथे ए वापरायचा आहे. काय वापरायचा आहे? ए वापरायचा आहे. त्यानंतर जर ही झाली पहिली वेलांटी, ही काय झाली? पहिली वेलांटी. ज्याही वेळेस एखाद्या अक्षराला पहिली वेलांटी येईल त्यावेळेस त्याच्यासाठी आपल्याला डबल ई वापरायचा आहे. काय वापरायचा आहे? Double E. दुसरी वेलांटी असेल तर आय वापरायचा आहे. जर पहिला उकार असेल, बघा हा उकार पहिला आहे, बरोबर, पहिला उकार असेल तर आपण काय वापरणार? यू. या दोघांचा फार महत्व आहे, कारण की आता बघा पूजा या शब्दाचे दोन प्रकारचे स्पेलिंग तयार होतात, एक पी यू जे ए आणि दुसरं म्हणजे P double O J A. मग हा बदल का, तर हे तुम्हाला या उकारावरून लक्षात येईल. ते आपण दोन्ही नावं पाहणार आहोत, काळजी करू नका. त्यानंतर तो त्याच्या पुढची कन्सेप्ट आहे बघा, हा झाला पहिला उकार यू, दुसरा उकार डबल ओ. पुढं आहे मात्रा. मात्रा म्हणजे वरती एक रेष दिलेली असते, बरोबर, त्याला आपण मात्रा म्हणतो. मात्रा जर असेल तर ई शब्द वापरायचा आहे. काय वापरायचा आहे? ई. त्यानंतर जर दोन मात्रे असतील, किती मात्रे असतील? दोन मात्रे असतील तर त्याच्यासाठी आपण ए आय किंवा ए ई असा शब्द वापरणार आहे. त्यानंतर एक काना आणि एक मात्रा असेल, एक काना आणि एक मात्रा, तर त्यावेळेस आपण त्याच्यासाठी ओ शब्द वापरणार आहे. एक काना दोन मात्रे असतील, बघा एक काना दोन मात्रे असतील तर त्यासाठी आपण ए यू किंवा ओ यू शब्द वापरणार आहे. आणि वरती जर अनुस्वार असेल, टिंब असेल तर त्यासाठी आपण ए एम किंवा ए एन या दोघांपैकी एक अक्षर वापरणार आहोत. आता या ठिकाणी मी तुमच्या समोर काही नावं लिहिलेली आहेत, या सगळ्या नावांचं स्पेलिंग मी वरच्या फक्त एका ट्रिक्सनुसार कसे तयार होतात हे तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये शिकवणार आहे. आणि फक्त याच नावाचे नाही तर कुठलंही मराठी नाव घ्या तुम्ही, कुठल्याही मराठी नावाचं स्पेलिंग तुम्ही या प्रकारे सहजरित्या तयार करू शकता. सहजरित्या, कुठलंही कन्फ्युजन होणार नाही, कुठलंही मिस्टेक होणार नाही. चला आपण बघूया. तर आपण सुरुवात करूया. बघा सगळ्यात अगोदर काय, सुदाम. सुदाम, बरोबर. आता सुदाम मध्ये आपल्याला यासाठी आणखी एक महत्वाची गोष्ट आहे की जी आपली बाराखडी आहे, मराठी बाराखडी, त्या मराठी बाराखडीमध्ये जो उच्चार आहे त्या उच्चारानुसार आपल्याला इंग्रजी अल्फाबेट लक्षात आलं पाहिजे. जसं की बघा सुदाम, आता सुदाम या अक्षरामध्ये आपल्याला तीन अक्षर आलेले आहेत, स, द आणि म, बरोबर आहे, स, द आणि म. मग स साठी आपण काय वापरणार? एस वापरणार, द साठी द वापरणार आणि डी वापरणार आणि म साठी एम वापरणार. ही गोष्ट कॉमन आहे, ही तुम्हाला जनरली येतेच. म्हणजे कुठल्या नावाचं किंवा कुठल्या अक्षराची सुरुवात कोणत्या इंग्रजी अक्षराने होते हे काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तेवढं ऑलरेडी तुम्ही हुशार आहात. आता आपल्याला फक्त स्पेलिंग कसं तयार करायचं हे पाहायचं आहे. बघा आता शब्द आहे सुदाम. आता सुदाम या शब्दाला जर स्पेलिंग तयार करायचं असेल तर काय करायचं बघा, स, स म्हणजे काय? एस, बरोबर. आता मला सांगा हा उकार पहिला आहे का दुसरा आहे?
उकार आहे ना, हा आपल्याला दोन प्रकारे येणार आहे. एक पहिला उकार जो आपल्या साईडला म्हणजे डाव्या साईडला आलेला असेल आणि दुसरा म्हणजे दुसरा उकार जो उजव्या साईडला गेलेला असेल. आता याचा उकार जो आहे तो पहिला आहे, कारण तो कुठं आलेला आहे? डाव्या साईडला आलेला आहे. मग सुदामचा पहिला उकार आहे म्हणून यसच्या नंतर आपण काय वापरणार? You. The, the साठी आपण काय वापरणार? डी. काय वापरणार? डी. आता या द ला काना लागलेला आहे बघा, द ला काय लागलाय? काना. इथं लिहिलंय मी काना आहे का? या द ला जर काना असेल तर त्या ठिकाणी आपण कुठलं अक्षर वापरणार आहे? तर ए अक्षर वापरणार आहे. कुठलं अक्षर वापरणार आहे? ए. म्हणून या ठिकाणी ए. आणि म शेवटी काय? म. एक नियम लक्षात ठेवा, ज्याही वेळेस आपण मराठी नावाचं इंग्रजी इंग्लिश म्हणजे इंग्लिशमध्ये स्पेलिंग तयार करतो त्यावेळेस शेवटी जे अक्षर आलेलं असेल ना त्याच्यानंतर ए लावण्याची आपल्याला आवश्यकता नाहीये. आलं लक्षात? शेवटच्या अक्षराला. बाकी ठिकाणी मध्ये जर आलं तर आपल्याला लावावं लागेल. ओके, चला बघूया. पूजा. आता हा पूजा जो आहे या पूजाचं स्पेलिंग आणि या पूजाचं स्पेलिंग दोघांमध्ये थोडा बदल आहे. आता कसा बदल आहे ते पण पाहूयात आपण. बघा पूजा, बरोबर. आता प या ठिकाणी पूजा, पूजा या शब्दासाठी आपण प, प साठी काय वापरणार? पी. आता उकार पहिला आहे का दुसरा आहे? उकार पहिला आहे का दुसरा आहे? बघा बरं, उकार हा दुसरा आहे, दुसरा आहे म्हणून या ठिकाणी स्पेलिंग काय तयार होणार? Double O. ज, ज साठी काय आहे? जे, बरोबर. आणि त्याला एक काना आलेला आहे, काना आलेला आहे म्हणजेच काय अक्षर आहे बघा कान्यासाठी ए, म्हणजे तुमचं स्पेलिंग काय तयार झालं? P double O J A, Pooja. आता सेम हीच पद्धत या नावासाठी कशी असेल बघा. आता प साठी काय येणार? पी. आता बघा उकार पहिला आहे ना, पहिला उकार म्हटल्यानंतर काय यायला पाहिजे आपल्याला? बघा बरं, पहिल्या उकारासाठी आपल्याकडे दिलाय आपण काय दिलंय? यू, बरोबर. पी यू. ज, ज साठी जे आणि काना आहे त्याच्यासाठी ए. म्हणजे या पूजाचं स्पेलिंग काय झालं? पी यू जे ए. आणि या पूजाचं स्पेलिंग काय झालं? P double O जे. आलं लक्षात? म्हणजे हा जो बदल आहे, हे जे एकाच नावाचे दोन स्पेलिंग तयार होतात त्याचं कारण काय असतं की त्यामध्ये वापरली जाणारी वेलांटी आणि त्यामध्ये वापरला जाणारा उकार या दोघांमध्ये त्यांची स्पेलिंग आपल्याला बदललेली दिसते. सेम असाच प्रश्न किरण या नावाने किंवा कुठल्याही नावामध्ये, या ठिकाणी बघा मोहिनी हा एक शब्द मी घेतलाय, मोहिनी हा एक शब्द असा लिहिलाय आणि मोहिनी हा शब्द असा लिहिलाय. आता या दोघांच्या स्पेलिंग आपण तयार करून बघू. बघा मोहिनी, म, म साठी आपण काय वापरणार? यम वापरणार. म साठी काय वापरणार? यम. ओ, एक काना एक मात्रा. बघा एक काना एक मात्रा आहे का? एक काना एक मात्रा, त्यासाठी काय वापरणार आपण? ओ. ह, ह साठी काय वापरतो? एच. आता वेलांटी पहिली का दुसरी? पहिली. पहिली वेलांटी म्हणलं की डबल ई. बघा पहिली वेलांटी म्हणून डबल ई. न, न साठी काय येणार? एन. आणि दुसरी वेलांटी, दुसऱ्या वेलांटीसाठी काय येणार? आय. म्हणजे स्पेलिंग काय तयार झालं? M O H double E N I. आता सेम हाच शब्द मोहिनी हाच शब्द आपण या प्रकारे जर लिहिला तर त्याची स्पेलिंग काय तयार होईल बघा. म साठी काय होईल? यम.
ओ, ह साठी एच. आता ह ची वेलांटी पहिली का दुसरी बघा बरं, कुठली वेलांटी? दुसरी वेलांटी, बरोबर. आता दुसरी वेलांटी आहे म्हणून याला काय करणार आपण? आय लिहिणार. आणि न साठी एन, त्याला परत एक वेलांटी I, Mohini. झाला का? आता यामधलं एक नाव राहिलं आपलं सुभद्रा. आता याला पण आपण तयार करून घेऊ, ठीक आहे. बघा सुभद्रा, स साठी काय येणार? एस. पहिला उकार आहे, पहिल्या उकारासाठी काय येतं? यू. भ, भ बघा बी एच, हा भ पूर्ण आहे ना, पूर्ण आहे म्हणून त्याला ए जोडायचा. सुभद्रा, द्र, द्र, द आणि र एकत्र आले, मग अगोदर द आलं का र आलं? द आधी आलं, द आधी आलं म्हणून डी, आर नंतर आलं म्हणून आर, आणि शेवटला ए. का ए? कारण की का नाही सुभद्रा आलं, सुभद्रा. ओके, सेम असाच प्रश्न आपण आता किरण या शब्दासाठी पाहू. आता किरण या शब्दासाठी बघा के के, आता वेलांटी पहिली का दुसरी? पहिली वेलांटी. पहिल्या वेलांटीसाठी काय येणार? डबल ई आर, बरोबर. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी मी एक गोष्ट सांगितली होती की ज्यावेळेस मराठी नावामध्ये एखादं अक्षर शेवटी येईल त्यावेळेस त्याला ए द्यायची आवश्यकता नाहीये. जसं की इथं बघा सुदाम, म च्या नंतर ए दिलं का आपण? नाही. पण पण जर एखादं अक्षर मध्ये आलेलं असेल मध्ये, तर त्यावेळेस त्याला आपल्याला ए देणं गरजेचं आहे. जसं की बघा की र आर ए आणि शेवटी न. आता न च्या पुढे ए दिला का मी? नाही दिला. का नाही दिला? कारण की तो शेवटला आलेला. लक्षात येत आहे सगळ्यांना? आदित्य, आदित्य. आता बघा आ, आ म्हणलं की काय येणार? Double A. आता डबल ए का? अ साठी एक ए आणि ह्या कान्यासाठी दुसरा ए, म्हणून डबल ए. दी, बघा दी ची स्पेल वेलांटी जी आहे ती पहिली आहे, पहिली आहे म्हणून नियमानुसार इथं काय यायला पाहिजे? Double E T. आता हा त पूर्ण आहे का? नाही. जर तो पूर्ण असता तर त्यानंतर आपण ए जोडला असता, पण तो पूर्ण नाही म्हणून त्याला ए जोडायचा नाही. आता य, य साठी वाय ए, आदित्य. ओके, कौशल्या, बरं कौशल्या, क, क साठी काय येणार? के औ, एक काना दोन मात्रे. बघा एक काना दोन मात्रे, एक तर ए यू येणार नाही तर ओ यू येणार. ओके, मग आता आपण ओ यू घेऊ किंवा ए यू घेऊ, कोणताही घ्या, काही फरक पडणार नाही. K O U, okay, Kaushalya, S H A, श साठी एस एच ए, ल्या एल वाय ए, कौशल्या. आलं का? त्यानंतर पौरोहित, बघा हा खूप महत्वाचा आहे कारण मोठा अक्षर आहे जरा. पौरोहित, पौ साठी काय येणार? पी ओ यू, रो साठी काय येणार? आर ओ, हित एच डबल ई टी, पौरोहित. आलं का?
शौकत, शौकत, शौकत साठी काय येईल बघा, श साठी एस एच, एक काना दोन मात्रे आहेत म्हणून ओ you, okay, क के ए आणि त, त साठी टी. याला तर आपण असं पण लिहू शकतो S H A U K A T, Shaukat. दोन्ही पैकी एक कसंही तुम्ही त्याला लिहू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी समीर, समीर, ओंकार, ज्योती, सुनीता, प्रमोद यांना आपण कशा प्रकारे लिहिणार? समीर, समीरला कसं लिहिणार बघा बरं, यस, ओके, पुन्हा ए, का ए? कारण तो आधी आलेला आहे, मध्ये आलेला आहे. जर हाच स जर शेवटला असता तर आपल्याला त्याला ए लावायची गरज नाही. मग स साठी यस, हा इथं पूर्ण आहे म्हणून त्याला ए, म बघा म लिहिला. आता म ची वेलांटी पहिली का दुसरी? दुसरी, दुसरी म्हणून इथं काय येणार? आय, आणि शेवटला आर, समीर. ओंकार, ओंकार बघा आता इथं ओ साठी येणार ओ, बरोबर, पण इथं अनुस्वार दिलाय, मग अनुस्वाराचा उच्चार एकतर न होतो नाही तर म होतो. मग इथं काय ओंकार किंवा ओंकार, मग इथं ओ न, न म्हणून इथं एन घेतला काय एन. कार, क साठी के, त्याला कार आहे म्हणून ए, आणि र साठी आर, ओंकार आलं. त्यानंतर ज्योती, ज्योती बघा आता ज साठी काय येणार? जे, पूर्ण आहे का? नाही, पूर्ण असता तर ए आला असता. ज्योती, वाय ओ टी आर आलं लक्षात. आता तुम्हाला स्पेलिंग कशा तयार करायचे हे जर लक्षात आलेलं असेल तर आता राहिलेल्या ह्या तीन नावांचं स्पेलिंग तुम्हाला तयार करायचं आहे आणि त्याच्या स्पेलिंग काय असतील हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांसोबत नक्की शेअर करायचा आहे, कारण की हा फक्त तुमचा प्रॉब्लेम नाहीये, अशा अनेक मुलांचा प्रॉब्लेम आहे की ज्यांना इंग्रजी नाव सॉरी मराठी नावाचं इंग्रजी स्पेलिंग तयार करता येत नाही. पण आज तुम्ही शिकलाय, नक्कीच तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा तुमचा हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून तुम्हाला जसं या सगळ्या नावांचे स्पेलिंग तयार करता आले तसं त्यांना सुद्धा या नावांचे स्पेलिंग तयार करता येतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद.